नमस्कार, महासागरच्या खरी खरी मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आपल्या देशात लोकसभेसाठीचे मतदान सुरू आहे. या मतदानाच्या सप्तपदीपैकी पाच चरणांची सांगता आता झालेली आहे. या पाच चरणातच विद्यमान सरकारला बहुमतापेक्षा कितीतरी जास्त जागा मिळाल्या आहेत असे पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री अमित शहा यांनी तर जाहीरच करून टाकले आहे. या दोन्ही मोठ्या नेत्यांनी आतापर्यंत संपन्न झालेल्या पाच चरणातच आपल्याला तीनशे दहा जागा मिळतील असे सांगितले. या तीनशे दहा जागांची बातमी पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या तोंडून वदवली गेल्यावर सर्वत्र प्रसारित झाली आहे. ज्या ज्या राज्यात गेल्या वेळी शंभर टक्के यश मिळाले होते त्या त्या राज्यात आताही तसेच यश मिळाल्याचे या दोन्ही नेत्यांनी जाहीर करून टाकले. विरोधी पक्ष आणि त्यातल्या त्यात काँग्रेस आपले सरकार येणार या खात्रीवर आपण काय काय करणार त्याच्या घोषणा करत आहे. काँग्रेसचे नेते rahul gandhi किंवा प्रियंका गांधी यांनी अनेक गरीबाभिमुख योजना जाहीर केल्या आहे. सुशिक्षितांना वर्षभरात एक लाखाची गॅरंटी देण्याचे सुतोवाच करून rahul gandhi यांनी त्यांची तारीख जाहीर करून टाकली आहे. म्हणजे चार जूनला निकाल आणि चार जुलैला ठकाठक ठकाठक आठ हजार पाचशे रुपये प्रत्येक पदवीधारकाच्या खात्यात फटाफट फटाफट जमा होणार. गरिबांच्या घरातील सर्वात ज्येष्ठ महिला सदस्याला सुद्धा अशाच प्रकारची रक्कम खटाखट खटाखट मिळणार आहे. लाखो लोकांना किंवा करोडो लोकांना अशा प्रकारे घरबसल्या लखोपती करण्याचा कार्यक्रम काँग्रेस म्हणा किंवा India म्हणा यांनी जाहीर केलाय. या सरकारला मोठमोठे कॉर्पोरेट ऑफिस आणि बड्या समूहांकडून जबरदस्त समर्थन मिळत आहे. पण नवे सरकार नवे धोरण आखून नव्या पद्धतीने शासन करणार आहे. चार जून रोजी कोण जिंकणार हे यांनाही माहित नाही आणि त्यांनाही माहित नाही. पण मोदी साहेब छक्क्यांवर छक्के लगावत आहे. शहा साहेब त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आहे. तिकडे इंडियात आपले सरकार कसे बनेल याच्या चर्चा सुरू आहे. कोण जिंकणार हे चार तारखेलाच ठरणार असले तरी आधुनिक चंद्रगुप्त आणि चाणक्य ज्या पद्धतीने मोठमोठ्या सभांमधून घोषणाबाजी करतायत त्यावरून त्यांना हे सुचवायचे आहे की घाबरू नका, आम्हीच कायम राहणार आहोत. आम्ही आता इतके शक्तिशाली झालो आहोत की आम्हाला आता संघाचीही गरज नाही. परंतु परिस्थिती तशी आहे का? दोन्ही पक्षांच्या दाव्यात तथ्य आहे का? हे आपण निष्पक्षपणे तपासले पाहिजे. सत्ताधारी पक्षाला अनेक सुविधा मिळतात, अनेक लाभ आपोआप प्राप्त होत असतात. त्यांच्याकडे पैसा असतो, सत्ता असते आणि सत्तेसोबत अनेक यंत्रणाही असतात. विरोधकांचे खिसे तसेच रिकामे आहेत. तरीही भारतातील विरोधी पक्ष आपणच सत्ताधारी बनू आणि अमुक अमुक करू हे स्पष्टपणे सांगतात.
सामान्य जनतेला सरकार कोणाचेही असले तरी फारसा फरक पडत नाही, परंतु सरकार चालवणारी नोकरशाही परिवर्तनाचे संदेश ऐकत असते आणि त्या संदेशात आपला बळी जाऊ नये म्हणून सारवासारवही करत असते. आज भारतातील नोकरशाही प्रभावशाली आहे असं म्हणतात, पण त्या नोकरशाहीला सरकारच्या अनुकूल काम करावेच लागते. आपली मते काहीही असली तरी जे सरकार असेल त्याचे गुणगान करणे भागच असते. महत्वाची गोष्ट एवढीच आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री आम्हीच येणार याची गॅरंटी देतात. त्यामुळे संपूर्ण देशातील नोकरदार धास्तावलेले दिसतात. ते वाऱ्याची दिशा कोणीकडून कुठे वाहत आहे त्याचा अंदाज घेतात. वारे कुठून कुठे वाहते आहे हे समजत नसले तरी नोकरशहा अतिशय चाणाक्ष असतात. नोकरशहांची ही परंपरा आधीपासूनच आतापर्यंत सुरू आहे. ते काहीही असले तरी आमचे पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्याकडे मतदानाच्या आकडेवारीचा अहवाल आधीच आलाय असे आपण गृहीत धरू. पण नेमक्या तीनशे दहा जागा आपणच जिंकणार हा आत्मविश्वास देश चालवणाऱ्या या दोन नेत्यांना कुठून आणि कसा मिळाला हे त्यांनी स्पष्ट केले पाहिजे, कारण सामान्य जनतेला त्यातच रस आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.